प्राथमिक शाळा धामणे आणि या शाळेचे वरिष्ठ विद्यार्थी म्हटलं तरी काही वावगं नाही. सहावी आणि सातवी असे दोन वर्ग आहेत ना. तर सातवीनंतर आपण दुसऱ्या शाळेत म्हणजे पुढील शिक्षणासाठी जातो. मग आपल्याला या शाळेतून सेंड ऑफ, त्याला मराठीत काय म्हणतात? निरोप समारंभ. आणि मग हा निरोप समारंभ झाल्यानंतर पुढील शिक्षण आपण घेतो. आणि पुढील शिक्षण घेतल्यानंतर नुसतं शिक्षण घ्यायचं का? नाही, तर आपला नंतर आपले कौटुंबिक जबाबदारी, ज्यावेळी आपण शाळेत शिकत असतो त्यावेळी आपली जबाबदारी आपले पालक, आई आणि वडील घेत असतात. आणि आपण पुढे गेल्यानंतर पूर्ण शिक्षण झाल्यानंतर कुठेतरी आपण व्यवसाय करू शकतो, नाही का, किंवा सर्व्हिस करू शकतो, शेती करू शकतो. आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आपल्याला काहीतरी उत्पादन साधन आपल्याजवळ असलं पाहिजे, तरच आपला या समाजात टिकाव लागू शकतो, नाही का. जर आपण काहीही उत्पन्न मिळवलं नाही, नुसतंच खाऊन पिऊन फिरलं तर चालेल का? जसं आपण शाळेत येतो, नाही का, सकाळी नाश्ता करून येतो, दुपारी शाळेचं काहीतरी तुम्हाला हे असतंय ना, काय म्हणतात त्याला, भोजन म्हणतात, ते मिळतं. आणि हे सगळं करून जर आपण घरी गेल्यानंतर अभ्यासच केला नाही तर हे सगळं मिळून फायदा आहे का? मुळीच नाही. म्हणजे आपण जी गोष्ट करतो त्याच्यातून आपला पहिला फायदा हा आपण लक्षात घेतला पाहिजे आणि तो कसा मिळवायचा, कसा घेतला पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे, ज्ञात झालं पाहिजे. म्हणून आपण पुढील पिढी म्हणजे ही भारताची आपली जी पुढची पिढी आहे यामध्ये तुम्ही सुजाण नागरिक तयार व्हायला पाहिजे. आणि हे सर्व तयार होत असताना तुम्हाला पहिल्यात तुमचं कुटुंब तुम्हाला समजलं पाहिजे. कुटुंब समजल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव समजलं पाहिजे. गाव समजल्यानंतर तुम्हाला तालुका, जिल्हा, राज्य आणि देश असं सर्वच तुमच्या माहितीमध्ये यायला पाहिजे. यासाठी तुम्ही काही उत्पादन कराल, नाही का. आता उत्पादन ज्यावेळी तुमच्याकडनं होईल, तुम्ही ज्यावेळी काही कमवाल त्यावेळी प्रत्येक व्यवहार हा आता कसा झाला आहे, इंटरनेट आहे की नाही. आता पूर्वी कसं होतं, पूर्वी आपल्या बँका वगैरे कुठं होत्या, आईची बँक कुठं होती तुम्हाला माहीत नसेल, पण आमच्या वेळी आमची आईची बँक मडक्यात, डब्यात असे पैसे साठवले जायचे, बरोबर की नाही? आता तसा प्रकार राहिलेला नाही. आता आपण काय करतो, बँकेत खातं काढतो, नाही का? बँकेत कुठलं खातं काढतो, सेविंग करतो, करंट अकाउंट काढतो, नाही का? एखाद्या ठिकाणी FD करतो जर जास्त पैसे असेल, आणि म्हणजे ते पैसे आपले कुठंतरी बचत व्हावं आणि त्यातून आपल्याला दुसऱ्या कारणासाठी उपयुक्त व्हावे म्हणून आपण बँकेशी व्यवहार करतो. आता आपल्या शाळेमध्ये आपले बचत गटासाठी म्हणजे संजीवनी अशी काय आहे का हे आपल्याकडे बचत गट आहे का मुलांचा? काय आहे? बचत बँक. बरं, बचत बँक आहे. मग हे बचत पैसे तुम्ही कसे गोळा करता?
दुपारच्या सुट्टीत द्यायला लागते.
तू जे आणतात ना दुपारच्या सुट्टीत त्यांच्याकडून जमा करायचे.
कशाचे?
जे खायला आणतात ना त्यांच्याकडून जमा करायचे.
कॅशियर आणि मॅनेजर बनवलंय.
बरं, याच्यात पण तुमच्या बँकेत मॅनेजर आहे, कॅशियर आहे, अजून लेखनिक आहे, नाही का? क्लार्क, म्हणजे ते बँक मॅनेजरने ते क्लार्कवर ते यांच्यावर असं लक्ष ठेवायचं आणि ती बँक तयार केली, नाही का? तशीच आपल्या जिल्ह्याची बँक कुठली आहे?
Bank of
जिल्ह्याची बँक. महाराष्ट्र हे राज्य झालं. महाराष्ट्र काय आहे? राज्य. जिल्हा कुठला आपला?
Pune.
Pune. तालुका? हे आपण कुठे शिकलोय? पहिलीला, नाही का? आपण उठलं की सांग माझे नाव आणि मग माझा मुक्काम पोस्ट धामणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. हे कुठे शिकलो? मराठी शाळेत, आहे की नाही? म्हणजे आपलं राज्य आहे, नाही का? राज्याची बँक वेगळी, जिल्ह्याची बँक वेगळी. म्हणजे प्रत्येक ठिकाणावरून आपल्याला पतपुरवठा. पत म्हणजे माझी काही पत आहे का नाही तुमच्याकडे, असं आपण विचारतो की नाही? म्हणजे तुम्ही मला देऊ नका बरं का, काहीतरी पैसे द्यायला पाहिजे, मग माझी पत झाली, आहे की नाही? तसं आपल्या जिल्ह्याची पत पेढी म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कुठे? बेबेडोळा आहे. बेबेडोळा एक शाखा आहे, आपल्या सोमाटणे फाट्यावर एक शाखा आहे. तर ती पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही पतपुरवठा करते. काय समजलं पाहिजे तुला वीरा? ही मुलगी हसली, हिला काहीतरी समजलं, आपण ते ऐकून घ्या.
आपण जे बँक हे करतो ना, म्हणजे पैसे आपल्याला आपल्याला म्हणजे असं आपण असं अडचणीला ते देते.
म्हणजे थोडक्यात त्याचा संचय करून ठेवतो नाही का बँकेत. आणि कधी काळी जर आपल्याला आपत्ती आली तर आपल्याला खर्चायला लागले तर आपण ते त्याचा उपयोग करतो. म्हणजे बँकेविषयी तुला थोडीशी माहिती आहे. काय पप्पांची मम्मीची काय स्लीप वगैरे भरते का? मग कोण आहे समोर? कोण आहे?
काकी.
काकी आहे. मग काकीला असं हसून हे नाही करायचं, आपण कसं निर्धास्तपणे राहायचं काय पैसे. तर बँक म्हणजे काय? आता आपण बँकेत गेल्यानंतर आपल्याला त्या बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट असेल, म्हणजे त्या सेव्हिंग अकाउंटमध्ये कधीही पैसे टाकून उघडू शकतो. आता पाठीमागच्या 4 ते 5 वर्षापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनधन योजना खातं काढले आहे की नाही? जनधन योजना, ज्या ज्या सरकारी माध्यमातून आपल्याला मदत मिळेल किंवा शासकीय काही पैसे येतील, शेतीवर येतील, कोणाचे पेन्शन येईल, कोणाला शिष्यवृत्ती येईल, असे पैसे कुठल्या खात्यात जमा होतात? जनधन योजनामध्ये जे खातं काढले आणि ते खातं आपल्या PDCC bank म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक त्यामध्ये ते जमा होतात, बरोबर. आता हे आपण ज्यावेळी खाते उघडतो, ओपन करतो, त्यावेळी त्यावर आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड नाही का, त्या दोन गोष्टी जमा करून ते खातं उघडलं जातं. आणि त्यामध्ये पूर्वी 100 रुपये होते, आता 500 झाले. काही बँकांमध्ये 2-2 हजार रुपये. मला हसू नकोस, कुणाचा तू उभा राहा रे तू. मी शिक्षक होतो, मला प्रत्येक विद्यार्थ्याचे हावभाव समजतात, असं काही नाही. आता तुम्ही खूप छोटे विद्यार्थी आहात नाही का, म्हणजे 7वीला आहे. माझ्याकडे 10वी पास नाही का, 10वी पास म्हणजे थोडेसे शिंग फुटलेली माझ्याकडे विद्यार्थी असायचे. कसे असतात शिंग फुटलेली कळतात ना तुम्हाला? म्हणजे थोडंसं 7वीतून 10वीत, 10वीतून गेल्यानंतर बाहेर पडल्यानंतर त्याला वाटतं मी खूप मोठा विद्यार्थी, खूप अभ्यासू झालोय. असे विद्यार्थी आम्ही सांभाळले. खूप खोडकर असतात, हे असतात, आम्हाला माहिती आहे तसं काय विद्यार्थी कसं सांभाळायचा ज्ञान आहे, है की नाही? तर तुला काय वाटतंय बँकेविषयी बाळा? सांग तू, काय नाव तुझं? उभा राहा बरं, उभा राहा ना, उभा राहा, उभा राहा बाळा. असं व्हायचं. पण आता थोडंसं बोलायला शिकायला पाहिजे आपण, नाही की नाही? नाही बोलता येत तुला? बोलता येते की? बोल ना, उठ की. कुठं बँक आहे आपल्या आपल्या विभागात? कुठं बँक आहे?
ते सांगते काय तुझ्यासाठी टाळ्या वाजवून काय उपयोग आमचा, आहे की नाही? तर या बँकेत आपण खातं काढलं, आहे की नाही? आणि आता या खात्यामध्ये आता ही बँक आपल्याला आपल्या सहकारात सुद्धा पैसे पुरवते. ही बँक काय काय करते? तुम्हाला वाहनासाठी लोन हवं असेल, वाहनासाठी मिळतं. तुमचं खाजगी वैयक्तिक लोन असेल, नाही का, सर्व प्रकारची लोन मिळतात. आणि ही बँक PDCC bank ही सहकारामध्ये ज्या सोसायटी आहेत ना, आता आपल्या गावामध्ये धामणे विविध कार्यकारी सहकारी सोसायटी आहे.